नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांदा भजी करणार आहोत. एक खेकडा भजी आणि गोल भजी. चला तर आपण रेसिपी बघणार आहोत आता. इथं मी उभा कांदा चिरून घेतलाय, गोल कांदा चिरून घेतलाय आणि लसूण पाकळ्या घेतल्या. ते मी आता मिक्सरमधनं उभ्या कांद्याचं खेकडा भजीसाठी मी लसूण पाकळ्या आणि जिरं, ओवा आणि खडे मीठ, कोथिंबीर मिक्सरमधून काढून घेणार आहे. इथं मी एक पातेलं घेतले, त्याच्यामध्ये मी आता हा जो उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घेणार. वेगवेगळी फरमाईश आहे, गोल भजी, खेकडा भजी, म्हणून मी दोन वेगळ्या प्रकारचे करणार आहे. खेकडा भजी मी तांबड्या तिखटाची, म्हणजे ते आपलं लाल तिखट असतं बॅडगीचं, त्याची करणार आहे. आता हे मी लसूण, जिरं, ओवा आणि कोथिंबीर, खडे मीठ वाटून घेतलेलं मी ह्याच्यात टाकणार आहे. आणि हे मी त्याला लावून घेणार आहे सगळ्या कांद्याला. पावसाचे दिवस आहेत, भरपूर पाऊस पडतो मे मध्येच, म्हणून आज आपला भजीचा प्रोग्राम मी केला ऑफिसवरनं येऊन. मुलांना आवडतात. इथं मी गोल भजीला पण लसूण, ओवा, दोनच मिरच्या घेणार आहे मी. थोडंसं खडे मीठ, खडे मिठाने ना चव छान येते. एकदम थोडंसं घेणार आहे खडे मीठ आणि कोथिंबीर भरपूर घेणार आहे. कोथिंबीर माझ्याकडे भरपूर, भजीला छान मस्त टेस्ट येते. आणि हे फक्त आता फिरवून ठेवणार आहे. खेकडा भजी झाल्यानंतर मग गोल भजी त्याच पातेल्यात परत पीठ मिक्स करून मी करणार आहे. आता हे फक्त मी मिक्सरमधून काढून ठेवते. आता याच्यामध्ये मी बेसन पीठ मिक्स करणार आहे. तीन पळ्या.
तांदळाचं पीठ आहे माझ्याकडं, ते मी एक पळी टाकणार आहे त्याच्यामध्ये, आणि थोडं ज्वारीचं पीठ आणि एक छोटं ज्वारीचं पीठ एक पळी आणि तांदळाचं पीठ एक पळी, 3 पळ्या छोट्या, छोटी पळी आहे माझी, 3 पळ्या बेसन पीठ. याच्यामध्ये मी माझ्याकडे बॅडगीचं तांबडं तिखट आहे ते मी 1-1.5 चमचा टाकणार आहे आणि धने पावडर एक छोटा चमचा. आणि आता हे मी पीठ छान मस्त थोडं थोडं पाणी टाकून, पातळ नाही करायचं आपल्याला, घट्टच ठेवायचं. तोपर्यंत मी इकडे कढईमध्ये तेल तापायला टाकणार आहे. तांबडं तिखट 1.5 चमचा टाकलं, एक धना पावडर एक छोटी हे चमचा. आता इथे कढई तापायला ठेवली. कढईमध्ये मी तेल ओतणार आहे. आधी या भजी झाली की मग गोल भजी टाकणार करणार. आता हे सगळं मी पीठ आधी असं सगळं पाणी न टाकताच आधी पहिल्यांदा हे करून घेणार आहे. त्याला जास्त पाणी नसतं टाकायचं. एकदम कमी पाणी टाकायचं. ॲक्च्युली हे खरं कांदाला मीठ आणि लसूण, आलं लसूण पेस्ट, आलं तर नाही, लसूण ओवा आणि जिऱ्याची पेस्ट, कोथिंबीरची पेस्ट लावून एक अर्धा तास ठेवायला पाहिजे, पण आता माझ्याकडे वेळ नाही, त्याच्यामुळे मी लगेच करणार आहे. थोडंसं असं थोडं थोडं पाणी घालून करायचं. तुम्ही पण करून बघा, एक नंबर होतात भजी. फेवरेट डिश आमच्या घरातल्या सगळ्यांची. माझ्या छोट्या मुलाची तर त्याला मध्ये आधी कधीतरी खायला पाहिजे तर काय करू काय करू, भजी कर.
असं हे आता मी पीठ एकदम आहे बघा असं केलंय. आता मी हे तेल गरम झाले, तेलामध्ये मी आता हे सोडणार आहे. तुम्हाला दिसतंय का? असं पीठ पाहिजे घट्ट. आणि तेल तापले, आता तेलामध्ये मी ते सोडणार आहे. आधी जरा मोठं करायचं गॅस, तेल चांगलं तापेपर्यंत, आणि मग नंतर बारीक गॅस करून केलं तरी चालतं. तेल जास्त वतायची काही गरज नाही. माझ्याकडे जरा छोटे छोटे कांदे होते त्याच्यामुळं असे आपले घरगुती हॉटेल टाईप नाही तुमचे हे होणार, पण घरगुती खेकडा भजी एकदम छान कुरकुरीत होते. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण करून बघा, एकदम छान. खेकडा भजी काय म्हणतात त्याला, त्याला अशा खेकड्यासारखे कुठं पण असे पाय आलेले. हळद टाकत नाही मी ह्याच्यात, हळद टाकले की ते असे काळे पडतात. हळद न टाकताच करते मी.
हे अशा आता मी पलटी मारून घेतली बघा. सोडा पण नाही टाकला याच्यात, मी सोडा नाही टाकत. गोल भजीला टाकते थोडंसं सोडा, ह्या भजीला खेकडा भजीला सोडा नाही टाकत. तांदळाचं पीठ असतं ना म्हणून कुरकुरीत होतं. 2 चमचे तरी तांदळाचं पीठ, नाही तर मग थोडासा रवा घालायचा त्याच्यामध्ये, ज्वारीचं पीठ टाकायचं. बघा कशी खमंग छान मस्त भाजली. झाले का हॉटेलसारखे? एक नंबर टेस्ट झाले. आता हे मी चाळणीत टिश्यू पेपर टाकलाय आणि काढून घेणार. अशीच मी आता सगळे का हे खेकडा भजी करणार, सोडून घेणार त्याच्यात तेलात. आणि नंतर मग गोल भजीचं पण त्याच पातेल्यात परत थोडंसं पीठ टाकून कांदा टाकून हे चमच्याने सोडता येत नाही, हे हाताने सोडायला लागतं भजी. आता असा आहे दुसरा पण मी आता काढणार आहे ह्याच्यातून. करता करताच आता पावसामुळं मुलगा गेला नाही खेळायला बास्केटबॉल, करता करताच खायचं काम मुलांचं. एकदम कुरकुरीत झाले बघा.
मुलांची खेकडा भजीची ऑर्डर, सूनबाईची गोल भजीची ऑर्डर, म्हणून गोल भजी पण करणार आणि खेकडा भजी पण करणार. मी तेल बघा किती टाकते, कमी टाकते मी तेल. सगळं तेल खराब करून परत ते वापरायचं दुसऱ्या कशाला तरी. कमी तेलात पण छान होतात, तेलकट होत नाही. महत्त्वाचं कमी तेल. जास्त तेल टाकलं की तेलकटपणा जास्त येतो आणि ते भजी त्याच्यात जास्त हे होतं. आता मी ह्याच पिठामध्ये गोल भजी पण करून घेणार. गोल भज्याला बघा तो कांदा मी चिरला होता गोल, त्यात हे मी कोथिंबीर, 2 मिरच्या, लसूण, ओवा, जिरं टाकून ते मी मिक्सरमधनं फिरवून घेतले. ते मी आता ह्याच्यात टाकणार आहे. आणि ह्याच्यातमध्ये मी थोडंसं चिमूटभर असं ह्याला लावून घेणार. याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा टाकणार आहे. याच्यात पण मी तेवढेच पीठ घालणार आहे. बेसन पीठ 3 वाट 3 तेच पीठ घालणार मी. तांदळाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ.
आणि मग काय होतं?
बेसन पीठ घातले, आता तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ एक एक पळी. गोल भज्याचं मी असं पीठ भिजवलंय, आता लगेच बनवणार, लगेच याच्यात टाकणार.
बघा, हे गोल भजी पण आता असे बनलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे चाळणीत. तुम्ही पण करून बघा, एकदम भारी टेस्ट होते. आता मी माझ्याकडे कामाला येते ना त्या बाईला खायला देणार आहे. कशी झाली सांगते टेस्ट. धर ग, एक कांदा भजी खाऊन बघा आणि एक गोल भजी खाऊन बघा कशी झाली टेस्टला.
कशी झाली?
छान झालं.
छान झाली ना?
कुरकुरीत.
कुरकुरीत झाली ना? आता गोल पण भजी खाऊन बघितली. तुम्ही पण करून बघा. माझे रेसिपी आवडले तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता मी पुढचं हे टाकणार आहे. सगळं हे मीडियम गॅसवर करायचं, गॅस मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला की भाजत नाहीत वस्तू आणि जळून जात. जास्त वेळ लागत नाही. एवढे सगळे भजे करायला अर्धा पाऊण तास लागतो. भाजायला वेळ लागतो म्हणून वेळ जातो खरं. आणि तेल पण जास्त नाही, कमी तेलात घरच्या घरी 200 रुपयाची भजी, 200पेक्षा जास्त. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा कशी झाली, छान झाली कॉमेंट्स करून सांगा. धन्यवाद. अशा प्रकारे खेकडा भजी आणि गोल भजी बनलेले आहेत. चला आता गरम गरम सर्व करू.